कालही असाच उशीर झाला. काल आम्ही सकाळी 6:30ला तिथून बसलो नाशिकहून, तर इथं यायला 8:30 वाजले होते.
आज काय परिस्थिती आहे?
आणि आज आता 6 वाजेपासून इथं आहे, अजून गाडींचा कुठलाच पत्ता नाही आहे.
किती वेळ झालं स्टेशनवरती बसले? काय कुठं जायचं तुम्हाला?
1.5 तासापासून. नाशिक.
हम कलकत्ता जा रहा है।
हाँ, कहाँ से आए थे, कहाँ जा रहे हो, कितनी देर से स्टेशन पर?
डोंबिवली से आ रहा हूँ। यहीं पे 5 6:92 52 में ट्रेन था, लेकिन अभी तक आया नहीं। तो हमको कलकत्ता जाना है गीतांजलि पकड़ के।
3 घंटे से खड़े हैं इधर। सोलापुर से आए, लखनऊ जाना है।
क्या बताया जा रहा है?
अभी देर से बता रहे गाड़ी।
तुझं
प्रसाद वराळ.
कसं कुठला कुठं प्रवास करतोय, कधीपासून उभा आहे, काय नेमकं इथे प्रश्न?
वराळ. इथून कल्याणवरनं इंदाला कॉलेजला प्रवास करतो आणि सध्या इथे बस स्टॉप बंद, म्हणजे पाणी बिणी साचल्यामुळे खूप अडचण होती आणि बस पण वेळेवरती नसते. त्याच्यामुळे, कारण की रस्त्याचं पण काम चालू आहे, त्यामुळे खूप त्रास होतो कॉलेजला यायला जायला.
जायचं आणि किती वेळापासून?
मी नाशिकवरून आलो, आता पनवेल जायचं आहे. एक तासापासून इथं आहे, पण अद्याप बस नाही.
काय सांगाल, रेल्वेचं पण काय प्रॉब्लेम?
रेल्वे कोलमडले असल्या कारणाने बसने प्रवास करायची इच्छा आहे, पण बससुद्धा नाही. एक तास होऊन गेला तरी बस नाही इथं. बसची कंडिशन बी व्यवस्थित नाही आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या एकदम खराब आहे. त्याच्यात सुधारणा व्हावी अशी आमच्या प्रवाशांची इच्छा आहे.
ठाणे जाना है, बस जाती है ना उधर से, वहीं से।